हाय कर सर्वांना. हा बघू शकता व्हिडिओ नसेल आवडत तर नका बघू, पण असे comments तर मला समजते की मी कोणचे व्हिडिओ टाकले पाहिजे, कोणचे व्हिडिओ नाही टाकले पाहिजे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. काय सुरू आहे का तुमचा? ह्या दोघी ना जेव्हा एकाकी असते ना तेव्हा नाही का अशा भांडत असते, आणि मग जेव्हा घरी जाते ना तेव्हा नाही का एकीमेकीची आठवण करत असते. असं आहे. हो, काल आम्ही शानूच्या नाकातनं नथ टाकली. शानू दाखव इकडे बघू दे. ए त्याला आण गं ज्ञानू, अगं इकडे तू ये ना. हे बघा कशी दिसत आहे, छोटूशी छोटूसा तार जो असते ना सोन्याचा तोच. आणि तिच्या आजीने ज्ञानूसाठी पण घेतली, अशीच घेतली सेम, आणि समर्थसाठी सुद्धा घेतलेला आहे एक.
कानातलं कानातलं.
हो समूह कानातले दाखव तुझ्या. छान असं स्टोनचं एक हे घेतलेलं आहे, थ्रेडवाला कानातलं घेतलेलं आहे. आणि या दोघींना नथ घेऊन दिला काल. आई आईंकडून या तिघांसाठी सोन्याची खरेदी केली काल आम्ही. काल आम्हाला भरपूर कामं होते, मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा काम होतं. तर हॉस्पिटलमध्ये कोणचं काम, तर काम म्हणजे मला माझीच ट्रीटमेंट चालू आहे. तर ती कशाबद्दल ते तुम्हाला नंतर सांगेन मी, नंतर जेव्हा सांगायचं काम पडेल तेव्हा सांगणार. तर आता सध्या काही सांगत नाही. ए समू नको ना, ह्या पोरांवर मला असंच ओरडत राहावं लागते, मला नाही सगळेच जणांना असं ओरडत राहावं लागते. तर आज आलेले होते नळ, म्हणून सकाळी सकाळी काही ब्लॉग शूट केला नाही. आणि काल याच्यासाठी नाही केला, काल बरेच कामं होते आणि नव्हती काल माझी इच्छा, थोडंसं काल टेन्शनमध्ये होती मी. तर आज म्हटलं चला, अरे बापरे, तर म्हटलं आज चला आपण ब्लॉग शूट करूया. हे बघा, हे पोरं काही बिलकुल एका जागी बिलकुल राहत नाही, या दोघींचे वेगळेच भांडणं सुरू असते. चाल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आमचा नाश्ता वगैरे सर्व काही झालेला आहे, नाश्ता वाश्ता आमचे झालेला आहे. आता फक्त आम्हाला जेवण करायचे आहे. तर आम्ही नाश्त्यात आज मस्त ढोकळा केला होता आणि रात्रीचा भात होता तो फोडणी दिला होता. आणि आता करणार आहे मस्त पालकचे पराठे. हे बघ, हे बघ, हाय कर, हाय कर, हाय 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 कर, हाय कर, हाय कर सर्वांना. हाय हाय हॅलो. खाली पोरं काही राहत नाही आहे. आणि हे येणार आहे आज घ्यायसाठी, आज जाऊ संध्याकाळी आम्ही घरी. ए पोरी,
ऊन वाढलेली होती म्हणून मी ह्या तिघांना पण खाली ओरडत ओरडत घेऊन आली. आणि खालीसुद्धा यांचा किल्लोळ चालू होता, म्हणून आईंनी काय केलं, या तिघांना पण एका पाण्यात बसून दिलं. मस्त गाणे म्हणत आहे, त्यांचं गाणं सुरू आहे तिघांचं पण. आणि तसं सरळ बसून झाल्याच्या नंतर इथे पण यांना काहीतरी वेगळं करायचं होतं, काहीतरी वेगळा पॅटर्न करायचा होता, त्याच्यानं असे बसलेले आहे ते. खूप मस्तीखोर आहे, खूप मस्ती करतात. आणि आता आम्ही घेतलेलं आहे जेवण करायसाठी. तर जेवणात आज सकाळी चांगला हेवी नाश्ता झाला होता आमचा, कारण रात्रीचा भात होता तर तोच मस्त आम्ही फोडणी दिला आणि इतका टेस्टी झाला होता भात आणि ढोकळा त्याला सोबत. तर हे पण आले होते मला घ्यायसाठी म्हणून, पण आज पण आमचा मग मुक्काम होऊन गेला, कारण यांना थांबायचं होतं, यांना करायचं होतं कूलरचे काम, कूलर लावून द्यायचे होते इच्छे, त्याच्यामुळे. तर इथे मग आता आम्ही नाश्ता आता जेवणात केलेला आहे पराठे, पालकचे पराठे. त्या दिवशी वावरातून जी पालक आणली होती ना त्याचे पराठे केले. आणि याला बघा किती म्हणजे सॉस <laughs> आवडला होता, डायरेक्ट बोटाला जास्त येत नव्हता म्हणून डायरेक्ट ताटच तोंडाला लावलं होतं. आणि तिला ज्ञानूला ना बिलकुल जेवू नव्हता देत. शानून तर आपलं ताट जवळ घेऊन घेतलं होतं, पण तिला जेवू नव्हता देत तो. तिचं ताटात फक्त पराठा नव्हता दिसत, फक्त आणि फक्त सॉस दिसत होता, त्याच्यामुळे तिच्या ताटाच्या मागे लागलेला होता तो. आणि त्याला कसं आता नवीन नवीन गोष्टी अशा म्हणजे तो खात आहे ना, नवीन नवीन चव त्याला त्याच्या जिभेला लागत आहे. आणि पोरांना तसंही असं चटपट काही असलं ना तर आवडतेच. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवण करायला.
कामं कामं झाले ना, पहा कामं करून घेते माझ्याकडून, म्हणून तर मी राहत नाही ते, मस्त कामं करून घेते. ताई, बाबाचा मला फोन आला होता. बाबा म्हणते, आमचे बाबा गेले, आम्ही आज पानग्याचा बेत केलेला आहे, पानगे करायचे बा म्हणून, कारण यांना पानगे खायची खूप इच्छा होती, पण यांचं काही येणं होत नाही, कारण ह्या ड्युटीवर आहे ना, त्याच्यामुळे सुट्टीच नाही भेटत यांना. यांना काही सुट्टी नाही भेटत, त्याच्यामुळे इश्यू असा झालेला आहे की आता ह्या येणार कधी, पानगे करणार कधी कधी आम्ही, म्हणून मग इथेच करायचं म्हणून ठरलं. आमच्या बाबांना आम्ही पानगेसाठी गौऱ्या आणायला लावल्या, तर बाबा म्हणते आमचे गौऱ्या कशा असते, गेले ते आणण्यासाठी, गौऱ्या कशा असते म्हणते. आता गौऱ्या <laughs>
मोराच्या घोड्याच्या
आता गौऱ्याच आणल्या पाहिजे, दुसरं काही नाही आणलं पाहिजे, बस रानगौऱ्या आणण्यासाठी गेले ते शेतामध्ये. तर असं आहे का करता. आणि इकडे आलेले आहे आमचे कूलरवाले.
कूलरवाले काका आलेले आहे.
मगाशी गहू गहू निसणारवाल्या आल्या होत्या, भांडेवाल्या. इथं घरात लोक घरातले राहतच नाही, सगळे कामवालेच राहत असते. आता इथे कूलर लावत आहे, कारण मीच म्हटलं इतकी गरमी होते बापरे, देवळीपेक्षा आमच्या देवळीमध्ये एवढी गरमी नाही होत तेवढी इथे गरमी होते. पूर्ण मला इथे सगळा मुंह बसला, म्हणलं कूलर लावा, कारण आज रात्रीसुद्धा मुक्काम होणार. तर आता आमचं सुरू आहे इकडे कामं.
याचे कशाचे म्हणते त्याला, रात्रीचे संध्याकाळचे संध्याकाळचे कामं सुरू आहे. आणि स्वयंपाक आम्ही वरच करणार पूर्ण चुलीवर. वरण भात फक्त याच्यावर मांडू, भाजी चुलीवरचीच करू. आणि बापरे इकडे यांची मस्त आंघोळ सुरू आहे. बापरे बाप, पोरांची मस्त पाणी आज नळ आले होते ना, त्याच्या कारणानं मस्त इकडे आंघोळ सुरू आहे पोरांची. पंख हे पाहिजे, पंखा म्हणतो तो, हे पाहिजे का? <laughs> पाहिजे का फडा? आई बाबाचा फोन, हो <laughs> बाबाचा फोन आला होता. बाबा म्हणते गौऱ्या कशाच्या पाहिजे म्हणते, बकरीच्या पाहिजे, मोराच्या पाहिजे, कशाच्या पाहिजे म्हणते. मी म्हणलं सगळं काही करा, मानवाच्या नका घेऊन येऊ म्हणजे झालं. बाई बाई देवा, देवाच्या गौऱ्या पहा आमच्या इथे गौऱ्या किती छान. ह्या दिवाळीचे दिवाळीत मांडत असेल त्या गौऱ्या. गौऱ्या नाही पांडव
होते ना.
होते नाही एवढूशान नाही हो. काय खेळू राहिला तू? आ
मम्मा मम्मा मला मम्मा
काय खेळताय? अ मम्मा मम्मा, अरे बापले, अरे बापले, अरे बापले, अरे बापले. चल चलो चलो, चला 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 बापा, पाणी बेकार झालं. हा चल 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 बाहेर निघ, चल. बदमाश बदमाश आहे, बदमाश आहे हे, बदमाश बदमाश आहे हे कार्टून. चलो
त्याचे हातपाय वगैरे पुसून दे मस्त पाण्यात खेळायला सांगा त्याला.
हा,
आण सर्दी खोकला झाला.
नुसतं पाणी पाहिजे.
पाणी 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 पाणी.
गौरीबाईला घेतलाय सोबत आणि चाललो आम्ही आता बाजाराला. चल बाई बाजाराला. आणि मला ना एक अशी comments आलेली आहे की त्या जे बाई आहे, कोण आहे कोण आहे, लेडीजच आहे, तर तिने माझा व्हिडिओ पाहिला आणि ती मला म्हणते की तुम्ही मी ते छकुलीच्या याचा हॉल हॉल पाहायसाठी नाही का, तर ते comments मी नंतर सांगते आता तुम्हाला. तिला सांगून देते जाता जाता, नंतर तुम्हाला सांगते, बोलते मी त्या विषयावर छान स्पष्टपणे बोलते आणि त्यांना पण सांगते की नंतर सांगते. बाबा आणल्या कशी गौऱ्या? आ गौऱ्या आणल्या का? गौऱ्याच आणल्या ना?
का बे?
चला आलो आम्ही घरी.
मम्मा वगैरे.
पानग्याचं आणायचंच आहे कारण ते चक्कीवाली जे आहे दळणवाले त्या गेल्या होत्या बाहेर, त्याच्यामुळे आता टाकलेलं आहे. तर तोपर्यंत आमच्या इथलं होऊन जाते म्हटलं. तर आई कढी फोडणी देते एका गॅसवर, एका गॅसवर मी भाजी फोडणी देते, भाजीची तयारी करते आणि पानगे तर वरच होणार. अजून का करायचं आहे? वरण भाताचं कुकर, भाजी मग नंतर करू का गरमागरम मस्त.
हं.
ठीक आहे, मांडून घ्या तुम्ही कुकर मांडून घ्या, कढी करून घ्या.
मी हात पाय धुतो, मग हात पाय धुतो.
कसं बोल.
हा सतीश आलाच नाही का?
नाही ना.
मी जातो तोपर्यंत बा गौऱ्या पाहून येतो बाबांनी कशा आणलेल्या आहे तो.
सतीशराव, सतीशराव काऊन नाही आले तर?
आणि हो, आम्ही भाजी वर करणार होतो, चुलीवर स्वयंपाक करणार होतो, पण हवा खूप आहे त्याच्या कारणाने चुलीवर काही स्वयंपाक होणार नाही.
हवा कुठं आहे?
हवा आहे ना, मग चुलीवर करू का आम्ही स्वयंपाक?
हे? नाही का आता हवा कुठं आहे?
नाही तर चुलीवरचा स्वयंपाक खायचा आहे बाबा.
हो, चुलीवरचा होते चांगला.
चला चला पटपट शिजते वर, तिकडल्या तिकडं मोकळं. तिथं वरण भात मांडून द्या फक्त.
वरण चुलीवरचच पाहिजे.
चला हो, वरण चुलीवरच पाहिजे. चुलीवरचं वरण किती मस्त लागते, टेस्टी खूप मस्त लागते.
चुलीवरचं वरण, चुलीवरची भाजी.
असं काम आहे. तर आई मला ना अशी कमेंट आली एक की मी ते हॉल दाखवायचा म्हणून हे केलं होतं ना, म्हणजे हॉल पाहायसाठी आम्ही गेलो होतो तर लग्नाचा, तर त्याच्यावर अशी comments आली की आता तुम्ही लग्नातलं म्हणजे हळदीचं टाका, याचं टाका, म्हणजे हा मी वाचून दाख- तर पा आई कमेंट कशी आली.
हां. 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 हं.
आता प्री वेडिंग शूट, हळद, संगीत, लग्न, हनीमून, बेबी मून, बारशे सगळे व्हिडिओ जगाला दाखवा.
अरे.
एवढ्या रागारागात कमेंट केलेली आहे. तर मला त्यांना सांगणं हेच आहे की तुम्हाला माझे जर व्हिडिओ नसेल आवडत तर नसेल आवडे आवडत तर नका बघू, कारण हे काही एकच चॅनल नाही आहे, तुम्ही दुसरे पण चॅनल बघू शकता. हे काही दूरदर्शन नाही आहे की आपल्याला ऑप्शन नाही आहे तुम्ही एकच बघा म्हणून, तर तुम्ही दुसरेसुद्धा बघू शकता व्हिडिओ. नसेल आवडत तर नका बघू, पण असे comments नका करू. नाही आवडत असेल तर डिसलाईक करू शकता. पण हे असं रागारागात एवढ्या एवढ्या रागामध्ये बापरे, तो रागच दिसून राहिला. मी म्हणजे माझा डेली डेली ब्लॉगिंग आहे, तर मी डेली मी जे करते ते मी ज्या दिवशी मला व्हिडिओ करू वाटेल त्या दिवशी मी व्हिडिओ करते आणि दुसऱ्या दिवशी अपलोड करते. तर असं नाही आहे माझं रोजचंच. आणि राहिलं हे हनीमूनचं वगैरे जे काही आहे ते, तर मला समजते की मी मी कोणचे व्हिडिओ टाकले पाहिजे, कोणचे व्हिडिओ नाही टाकले पाहिजे हे मला पण समजते. तर एवढं काही मी मूर्ख नाही आहे. तर तुम्ही एवढे रागारागात काही comments करू नका आणि प्लीज तुम्हाला नसेल आवडत ना तर नका बघत जाऊ, बस माझं एवढंच सांगणं आहे. तर ते तुमचं तुम्ही तुमच्यापाशी ठेवा, मी माझं माझ्यापाशी ठेवते आणि मी मस्त व्लॉग करते. तर चला आता आम्ही मस्त पानग्याचा बेत आहे आमचा, चला, आमच्या बाबांना खायचा आहे चुलीवरचा स्वयंपाक आज झणझणीत. ते आता आम्ही भरत आहे सामान, याच्यात भरलेलं आहे आमचं हे.
हा करो काय उघडं काय करो काय कोण केलं असं उघडं?
मा आई मी मग कालच भरलं ते मस्त सगळं.
हम्म.
अरे वा, जाऊ द्या. तर हे आता याच्यात भरलेलं आहे पावशी वगैरे जे काही स्वयंपाकाला लागणारं सामान आहे ते आम्ही घेऊन चाललेलो आहोत. ताक पूर्णच नेऊ का? हो, चला चला बाबा, चल समू. लाईट मोठावाला लावा ना बाबा वर. आ मोठावाला लाईट असेल तर लावून द्या ना. अ मिरच्या आणल्या मी छान मस्त. आई मसाला इथंच भाजला असता, मसाला इथंच भाजला असता, इथून काढून वरत नेतात.
उचला उचला उचला.
नाही उचलू नका, तेवढा गंज नाही उचलणं होत. मी आताच आवाज दिला, पोटेज चालू होत तर.
आता काहीच नको थांब थोडीशी. लागलं लागलं सांगा लागते.
कसं वाटतंय तुम्हाला पानगे बनून?
पानगे बनवून मला नेहमी सारखंच वाटत आहे, कारण आम्ही पानगे नेहमीच बनवत असतो.
अच्छा.
यांनाच खायला भेटत नाही पानगे, म्हणून मी म्हटलं करावं बा पानगे.
सांबार नाही आणला सांबार.
हे गवळण कशी बसली?
सांबार घालीच आहे ना आ हे गवळण बसली इथे कणिक चाटत.
हे गवळण.
पल्लवी भाजी फोडणी देऊन दे.
हो.
गेली का खाली?
नाही.
नाही ना.
हे बाय, हे बाय, हे बाय. हो.
जमलं. जास्त होते हे.
काय आला मसाला
होऊ दे ना.
जाऊन
कढी काय ते घर
कलसते तेव्हा करू.
प्यायचं का बॉटल आहे ना?
त्यासाठी ते बॉटल आहे. कानू समर्था
टाका
तू तिथे किसना घेऊन जा ना. आणि इकडे आण. ए कोमल, तिथे तिला घेऊन जा ना.
मीठ, टाका आता मीठ. आई मीठ टाका, आई मीठ टाका, मीठ.
हा
पडशील ना.
होते ना.
हो
बस. हे गाजर याचं पाणी टाकलं इथं, हे पाणी टाकलं, होऊ दे चांगलं,
हां टाकून द्या, टाकून द्या, टाकून द्या, शिजते ते बरोबर.
शिजू दे चांगलं.
करू लागत आहो थोडंसं. करू लागत आहो. वहिनी वहिनी तुला कालच सांगितलं होतं. हम्म, हम्म. हो, येईन ना मग, येतो ना मी. हो.
तर भाजी फोडणी देऊन झाली. आता आईने धापुडे आणलेले आहे, धापुडे भाजणार मस्त, तळणार नाही, भाजणार मस्त. आणि कढी वगैरे फोडणी दिलीच आहे आईनी, फक्त भाजी आता झाली, आता हे करायचं आहे, पानग्याचं करायचं आहे, तर ते करूया आता. पहिले भाजीकडे लक्ष देते आता आई. आई भाजीकडे लक्ष,
कढी
हम्म.
भाजी लागेल थोडा वेळ.
हा आहे भात. ए समर्था थांब, हे ना वरण.
आणि हे भाजी.
इकडे बनले पानगे आणि व्यवस्थित काही दिसत नाही आहे कारण अंधार आहे त्याच्यामुळे. आणि तिकडे पेटवलेलं आहे जगरं. यावेळेसचं जगरं जे आहे ते लवकर पेटलं कारण रानगवऱ्या आणल्या होत्या त्याच्यामुळे. आणि काही काही मी घरच्यासुद्धा टाकल्या याच्यामध्ये. तर आता हे आलेलं आहे पेटत चांगलं मस्त. त्या दिवशी आम आम्हाला बापरे इतका वेळ लागला, पण या आजचं जे आहे ते खूप मस्त लवकर पेटलं, कारण रानगवऱ्या कसं लवकर पेटून जाते, वेळ नाही लागत पेटायला आणि विजायलासुद्धा वेळ नाही लागत. तर हे लवकर पेटलं की लगेच यामध्ये पानगे टाकणं सुरू करावं लागते. चला काय झालं मा, द्या पानग्यात, पानग्यात म्हणतो आई. आई मी काय म्हणतो ती, द्या पानग्यात थोडा वेळ झोपून, पाण्यात मला जात पानग्यात द्या म्हणा. पानगेच पानगे पानगेच पानगे, वाप हप हप. आणि भाजी इथे निव्यावर शिजत आहे मस्त हळूवारपणे. आई भाजी झाली हा, उचला लागते भाजी.
पांग्याचा सर्वात बेस्ट. खाचा प्याचा. हे असं झालं असतं तर हो, हे पोरं पडायच्या.
झालेली आहे भाजी मस्त. सन सन टन टन.
तर पानग्याचा स्वयंपाक ना इतका टेस्टी झालेला होता की काही लक्षात नाही राहिलं की शूट करायचं आहे की काही बा म्हणून. आणि जेवण करतानासुद्धा लक्षात नाही आलं ना, जेवण झाल्यावर लक्षात आलं. मस्त असं जेवण झालेलं होतं. काही बिलकुल म्हणजे काहीच आम्ही मस्त जेवणावर ताव मारला आणि मस्त असा आराम केला. आणि सकाळी उठून आम्ही निघालेलो आहो देवळीला जायसाठी. तर ताई येत आहे आमच्यासोबत देवळीला, त्या राहील आठ एक दिवस तरी राहील. आणि तेव्हा मी काही शूट करणार नाही, कारण त्यांना करायचं आहे मस्त असं आराम. आणि जमलंच तर नक्कीच करणार आणि नक्कीच तुमच्यासोबत शेअर पण करणार. तर चला आजचा ब्लॉग तर इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही comments करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.